पल्याड त्याच्या माणूस शोधतो मी. कल्लोळ वासनांचा, हैदोस भावनांचा, येथे जळत्या चितेवरती माणूस शोधतो मी, माणूस शोधतो मी. ऐका या कलियुगाची गाथा, किती सांगू आता. स्वतःचे घर भरतो ज्याचे हाती सत्ता, कष्टाने घाम गाळून कष्टाने घाम गाळून गरिबाचा झिजतो माथा. हा न्याय आता तू दे विठाबाई माता. अरे कलियुगाच वार लागल, लाचारीने जीवन जगल. हो, कलियुगाच वार लागल, लाचारीने जीवन जगल. आता तरी तू सावध हो रे पांडुरंगला वचन वेडाले मानसा, आता तरी मानसा, आता तरी मानसात ये.